चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आपण रोज पैठण तालुका असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, गंगापूर असेल, वैजापूर असेल, खुलताबाद असेल, या सर्व भागातील आपल्या शेतकरी बांधवांना आपण प्रत्यक्ष व्यापाऱ्याकडे जाऊन काय सध्याची स्थिती कापूस बाजारभावाची आहे ती आपण बाजारभाव आपल्या या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत पैठण तालुक्यामधील पाटेगाव या गावामध्ये. आपल्यासोबत काही शेतकरी आहे आणि व्यापारी पण आहेत. यांच्याकडे आपण प्रत्यक्षात जाणून घेऊयात की काय आहे प्रत्यक्षात आजचा कापूस बाजारभाव. आज आहे 5 नोव्हेंबर 2025. तर काय नाव आपलं? बरं, कसं एकंदरीत कापसाची स्थिती काय लावलेली शेतामध्ये यंदा? कापूसाचे काय उत्पन्न कसं काय आहे कापसाचं यंदा?
बरोबर नाही, पावसामुळे सगळं नुकसान.
दरवर्षीपेक्षा यावेळेस उत्पन्न घटलेलं आहे.
50%
किती खर्च येतो? एक एकर जर आपण कपाशी लावली तर त्याला किती खर्च येतो साधारण आपल्याला?
सरासरी 20-25 हजार रुपये.
20-25 हजार रुपये खर्च येतोय. तर काय भाव मिळतोय साधारण कापसाला आता?
7,000च्या आत बाहेर का.
आत बाहेर तर परवडतंय तुम्हाला शेती सध्या आता कापसाचं? पूर्ण लॉसमध्येच आहे. तुमचं काय नाव? किती वर्षापासून तुम्ही कापूस खरेदी करता? 10-15 वर्षापासून तुम्ही कापूस खरेदी करताय, तर काय जाणवतं तुम्हाला यावर्षी कापूस खरेदीबाबत?
काय समजा यंदा भाव नाही झाला कापसाला.
भाव पण नाही आणि मागच्या वर्षीपेक्षा यावेळेस कापसाची आवक घटली का?
हा, यंदा घटली 50% आवक.
आणि कापसाची आवक कशी आहे, कमी आहे का जास्त स्वरूपात आहे?
कमी स्वरूपात आहे, मीडियम जादा नाही.
मीडियम स्वरूपात आहे. काय भाव देताय तुम्ही शेतकऱ्यांना आता कापसाला?
7,500 पासून 7,000 पर्यंत.
चांगला जर क्वालिटीचा कापूस आला तर तुम्ही त्याला काय भाव देताय?
7,000.
7,000 रुपये. आणि वल्ल्या स्वरूपात जर आला तर एक 6,000, 6,500 पर्यंत.
हा, 6, 6.5 पर्यंत.
बरं, काय सांगाल तुम्ही शेतकऱ्यांना, कापूस घालायला पाहिजे का थांबायला पाहिजे का? भाव वाढतील का कापसाचे?
कापसाचे भाव वाढतील पण थांबायला पाहिजे.
एक 4-8 दिवस, 15 दिवस CCI ने सुरू केले का कापूस खरेदीला?
सध्या बंद आहे.
त्यांचा बंद आहे, तो देखील एक शेतकऱ्यांना फटका बसतोय. त्या हिशोबाने देखील कापसाचा बाजारभाव वाढत नाही. तर मित्र, आपल्यासोबत शेतकरी आहे. तुमचं नाव काय? काय आहे तुमचं शेत, काय आहे एकंदरीत स्थिती काय आहे? कापूस लावलेला आहे. तर एक क्विंटल जर आपण कापूस जर आता काढायचा असेल शेताला तर आपल्याला काय खर्च येतो एक क्विंटल कापसासाठी?
एकरीला कमीत कमी 1200 ते 1300 रुपये क्विंटल खर्च आहे.
एक क्विंटल जर काढायचा असेल तर 1300-1400 रुपये खर्च येतोय. आणि अजून जे आपल्याला कापसाला भाव काय मिळतोय, समज 7,000 रुपये कापसाला भाव मिळतोय.
हा,
तर परवडतंय का तुम्हाला कुठं आता एक कापूस?
नाही परवडत.
तर सुरुवातीपासून आपण बियाणं लावण्यापासून तर कापूस काढणीपर्यंत आपला खर्च किती होतो साधारण?
एकरी कमी कमी 20 ते 25.
आणि त्या स्वरूपात तेवढं उत्पन्न देखील आपल्याला मिळत नाही. तर काय केलं पाहिजे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही शासनाला काय सांगाल?
शासनाला एवढं सांगणं आहे की बुवा आम्हाला हमी भाव द्यावा.
कापसाला हमी भाव दिला पाहिजे. जे शेतकऱ्यांनी अनुदान जाहीर केलं होतं, आले का तुमच्या खात्यावर जमा?
नाही, अजून नाही झालेलं.
कुठे एक रुपया देखील जमा झालाय का आपल्याला?
जमाच नाही झाला अजून.
काही पैसे झालेच नाहीये.
नाही.
शासन म्हणलं होतं दिवाळी गोड करतो, झाली का दिवाळी गोड आपली?
गोडच काय ते आता पैसेच नाही आले.
पैसेच नाही आलेले तर कसं होईल? तसे याचा कुठेतरी शासनाने विचार केला पाहिजे. आणि नक्कीच या माझ्या शेतकरी बांधवाला जर हमी भाव जर दिला तर शेतकऱ्यांना कर्जमाफीची तुमची गरज पडणार नाही आणि तुमच्या अनुदानाची गरज पडणार नाही. फक्त शेतकऱ्याला जर हमी भाव दिला तर नक्की कुठेतरी शेतकरी स्टेबल होईल. हीच या व्हिडिओतून आपण भूमिका मांडली आहे. धन्यवाद.